तर बाहेरनं आलेल्या म्हणजे काय म्हणायचं, बेकायदेशीररित्या देशात आलेल्या नागरिकांबद्दल आपली सगळ्यांचीच भूमिका स्पष्ट आहे की हे देशामध्ये चालणार नाही. दुसरं, याच्यामुळं देशात देश विरोधी कायद्या कारवाई होतात, चुकीच्या गोष्टी घडतात, गुन्हेगारी वाढती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मुंबईमध्ये याचा सगळ्यात मोठा विळखा हा बसला आहे. जो आणखीन काय होतं तर या बाहेरनं आलेल्या नागरिकांमुळं आपल्या मुलांच्या नोकऱ्या जातात, कारण यांना कमी पगारामध्ये मिळेल त्याच्यात नोकऱ्या करतात, आपली मुलं त्याच्यामध्ये नोकऱ्यांना तयार होत नाहीत, त्यामुळे आपल्या मुलांच्या नोकऱ्या जातात, ही दुसरी गोष्ट आहे. त्यामुळे एक तर अशी नागरिक जे आहेत त्यांना कुठल्याही सरकारी कामातला असू दे किंवा खाजगी ह्याच्यातला असू दे, कुठल्याही ठेकेदारानं बाहेरच्या नागरिकांना त्यांचं जे काय आयडेंटिटी आहे ती तपासल्याशिवाय कामावर खरं म्हणजे घेऊ नये. आणि अशा पद्धतीनं घेऊन जरी ती कामावर ठेवली जात असली तर आता PWD म्हणून आम्ही त्याच्यावर येणार, पण आम्ही पोलिसांना वगैरे किंवा त्या संबंधित ज्या यंत्रणा असतील त्यांना कळवू किंवा काय असेल ते तुम्ही तपासणी करून जे काय असेल ते गुन्हे दाखल करा.
आतापर्यंत गुन्हे दाखल.